vishwa24news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी अफसाना शेख. आपण पाहता विश्व 24 न्यूज. पोस्टल तसेच RAMS खात्यांचा एक दिवसीय देशव्यापी संप करण्यात आले. प्रमुख मागण्या: खात्यांचे खाजगीकरण थांबवा. डाक मित्र व कॉमन सर्व्हिस यासारखे खाजगी उपक्रम बंद करा. POSBचे IPPमध्ये होणारे विलिनीकरण करू नका. सर्व RTN बंद करून RAMS section पूर्ववत करा. सर्व L2U ऑफिसचे सशक्तीकरण करा. जुनी पेन्शन योजना चालू करा, नवीन पेन्शन योजना बंद करा. पार्सल नोडल डिलिव्हरी सेंटर तसेच सेंट्रल स्पीड पोस्ट सेंटर बंद करा. सर्व रिक्त जागा लवकरात लवकर भरण्यात याव्यात. सर्व अर्धवेळ, पूर्णवेळ खातेबाह्य कर्मचाऱ्यांना GDS व MTSच्या रिक्त पदावर समाविष्ट करून घ्या. या मागण्या निमित्त सोलापूर RAMS येथे निदर्शने करण्यात आली. कॉ. महादेव निंबाळ, कॉ. विक्रम परदेशी, कॉ. सोमनिंग म्हेत्रे, कॉ. दत्तात्रय सुमंत, कॉ. राजकुमार आतकरे, कॉ. सतीश चौहान यांनी आपले मनोगत व्यक्त केले. दिनांक 10/8/2022 रोजी एक दिवसाचा संप यशस्वीरित्या संपन्न झाला. सोलापूर प्रतिनिधी बंदेनवाज शेख. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करून सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत रहा विश्व 24 न्यूज.
आपण पाहतोच, आता सुद्धा तुम्ही पाहू शकता काउंटरवर आदरणीय मोदींचं फोटो असलेला आणि त्यांना जो मेसेज द्यायचा आहे तो असे पोस्टर त्यांनी तळागाळापर्यंत पोचवा लागले. मग आज आणि दुसरी एक नीती इंग्रजांची त्यांनी अवलंबलेली आहे, फोडा आणि राज्य करा या पद्धतीने. आणि जे वटवृक्षाचे जे फांद्या आहेत ते तोडायचे, म्हणजे कसं एकत्रित एक ठराविक रक्कम झाली किंवा ठराविक छोटंसं डिपार्टमेंट करायचं आणि प्रायव्हेटायझेशन करायला मोकळं. म्हणून आज आपण सगळे जागं झालं पाहिजे. आज आपण एक भारताचा नागरिक, एक कर्मचारी, या पुढच्या पिढीचे भवितव्य म्हणून आज आपण लढलं पाहिजे. काही जणांना याचं गांभीर्य माहीत नाही आहे. ते म्हणतात चाललंय चालू दे, हेच आता 15 ऑगस्ट आहे, हे आहे. पण 15 ऑगस्टच्या दिवशी गोड बोलत बोलत एखादा डिपार्टमेंट खाजगीकरणाच्या वाटेवर चाललेला आहे. आज तुम्ही BSNLचा पाहता परिस्थिती. आताच चव्हाणजींनी म्हटल्याप्रमाणे सुरुवातीला म्हणले ते टावर बसवल्यावर BSNLचे तिथं प्रॉब्लेम येईल घरातल्या मंडळी वगैरे. मग असं असताना तुम्ही जिओ कंपनीला एवढं मोठं 4G 5Gचं तुम्ही जर अभ्यास केलात CCCCC.gov.1 इनवर जर DOTचं वेबसाईट ओपन करून बघितलात, सगळ्यात जास्त टेंडर जिओनी घेतलेला आहे. त्यानंतर हे भारती एअरटेल चालू आहे, त्यानंतर वोडाफोन आयडिया आणि सगळ्यात शेवटी आजकाल BSNL आहे. इव्हन त्यांना पगाराची सुद्धा शाश्वती झालेली आहे. म्हणून आपण सगळ्यांनी मिळून तळागाळातल्या लोकांना सांगितलं पाहिजे, सर्व आपले जे सिस्टर युनियन आहेत त्यांनाही सांगितलं पाहिजे, त्यांनाही जाग आला पाहिजे. कारण आपण झगडल्याशिवाय, आपण भांडल्याशिवाय आपल्याला काय मिळत नाही. आपण वेगवेगळ्या पूर्वीच्या इतिहासाप्रमाणे आपण राजा महाराजासारखं आपापल्या संस्थानिकात किंवा आपापल्या घरात सेफ आहे बाबा. आज तुम्ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे, एवढी मोठी आपली इथली युनियनची मेंबर संख्या आहे, किती जण आले इथं? घरूनही त्यांचा पाठिंबा आहे, पण जास्तीत जास्त सदस्यांनी इथं आलं पाहिजे, त्यांचा आवाज, त्यांचं मनोगत पण मांडलं पाहिजे, तरच आपलं जे काळाचा आपल्या भारतीय डिपार्टमेंटवर आघात होणार आहे तो वाचणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही पाहता इकडं स्पीड आहे आणि आत CRC आहे. तुमचं कसं पोस्टामध्ये IP
खाजगीकरणाच्या विरोधात आपण संप म्हणजे संप देशभरामध्ये हा संप चालू आहे. मग अशीच आता बऱ्याच जणांनी मार्गदर्शन केलं. यात पुढं मी काय सांगावं मला फारसं वाटत नाही, पण एक बोलता बोलता मला वाटतं सरांनी किंवा अत्तर साहेबांनी बोललं की देशाला स्वातंत्र्य मिळण्याच्या पूर्वी 2 ते 3 दिवस सोलापूर हे स्वतंत्र होतं. हे काही सहजासहजी स्वातंत्र्य भेटलेलं नव्हतं. त्यासाठी संघर्ष करावा लागला होता आणि त्या संघर्षामध्ये आपल्या सोलापूरचे 4 हुतात्मे शहीद झाले होते. जी लोक म्हणतायत की देशाचा काय म्हणतात की महोत्सव कसला 75वा जो महोत्सव चालू आहे या निमित्त आम्ही किंवा या सगळ्या गोष्टीमुळे आम्ही या संपामध्ये सहभागी होणार नाही. पण मला हे म्हणायचं आहे की ज्या सोलापूरनी स्वातंत्र्य मिळण्यापूर्वी 3 ते 4 दिवस स्वातंत्र्य उपभोगलं आणि ते स्वातंत्र्य काही सहजासहजी भेटलं नव्हतं. ज्या शहीदांनी ते स्वातंत्र्य मिळवण्यासाठी लढा केला, संघर्ष केला, त्या क्रांतिकारकांचं, त्या शहीदांचे आपण सर्वजण काय म्हणतात की त्याला लढा पुढे घेऊन जाणारे सहकारी आहोत. मला हे म्हणायचंय, असं सहजासहजी कोणतीही गोष्ट मिळणार नाहीये. पोस्टाचं साहेब लोक म्हणले की पोस्टाचं जर खाजगीकरण झालं तर तुम्ही म्हणजे आमच्यासारखे GDS लोक जे खातेबाह्य आहेत, आम्हाला खात्यातही धरत नाही आणि खात्याच्या बाहेरही धरत नाही, असं त्यांना खात्यात आलं कसं येणार? जर आपलं जर खाजगीकरण झालं, पोस्टाचं जर खाजगीकरण झालं, खात्यात राहिलं काय किंवा खाते बाहेर आलं काय, दोन्ही एकच आहे. नवी पेन्शन जुनी पेन्शन, पोस्ट ऑफिसच जर राहिलं नाही तर काय नवी पेन्शन आणि काय जुनी पेन्शन, हा.
हा प्रश्न आहे. त्यामुळं आपलं तर अस्तित्व आहेच, परंतु सर्वसामान्य जनतेला ज्या सेवा आपण पुरवतोय, बोलता बोलता खूप छान शब्द एकाने वापरला की आपण जे काम करतोय ते सेवा पुरवण्याचं काम करतोय सामान्य जनतेला. ज्यावेळेस पोस्ट ऑफिसचं खाजगीकरण होईल, खाजगी लोकांचं, भांडवलदारांचं एकच उद्देश असतो, तो म्हणजे सर्व गोष्टींचं खाजगीकरण करणं आणि आपला नफा मिळवणं. त्यावेळेस मग पोस्टाचं जर खाजगीकरण झालं तर ते काही लोकांना सेवा पुरवणार नाहीये, तर ते आपला नफा कसा मिळवता येईल या सगळ्या गोष्टीतून हे साध्य करणार आहे. त्यामुळे या खाजगीकरणाला आम्ही आमच्यासाठी तर आमचे पगार असतील, आमचं काही इतर असेल तर ते तर आहेच, परंतु सर्वसामान्य जनतेला सुद्धा हा जो काही फटका खाजगीकरणानंतर बसणार आहे तो फटका बसू नये यासाठी म्हणून आमचं हा आजचं आंदोलन आहे. मला एक सांगायचं, एक आणखी गोष्ट सांगायची की एक मोहीम राबवली जाते, हर घर तिरंगा घर घर तिरंगा. घराच्या वर झेंडा लावला किंवा काय म्हणतात की घरावर, ऑफिसेसवर, कार्यालयांवर कुठेही झेंडा लावला तर आपलं देशभक्ती किंवा आपलं देशप्रेम हे यातून सिद्ध होणार आहे का? मला नाही वाटत की एवढी गोष्ट करण्यानं की इतक्या वर्षात, म्हणजे जेवढं काय 75 वर्ष झाले स्वातंत्र्य देशाला भेटून, एवढ्या वर्षात आपण कोणीही देशाला प्रेम
आजचा हा संप खाजगीकरणाला विरोधासाठी 10 ऑगस्ट 2022चा हा संप NFP संघटनेने ऑल इंडिया स्तरावर पुकारलेला आहे आणि NFPचे सर्व सभासद या संपामध्ये 100% सहभागी आहेत. तर हा सांगण्याचं आपलं म्हणजे मगाशी काय चालू होतं आपलं की 4-5 किलोचं धान्य प्रत्येक जनतेला दिलं जाईल असे एक पद्धतीचे पोस्टर पोस्ट ऑफिसमध्ये लावण्यात आले. परंतु भारताची सद्यस्थिती अशी आहे, आजच्या घडीला इथून पुढे 5 वर्ष पावसाचा एक जरी थेंब नाही पडला तर अन्नाची कमतरता होणार नाही एवढं आपल्याकडं स्टॉक आहे. तर हे स्टॉक जे आहे ते सरकारी गोडाऊनमध्ये आहे. तर ह्या पोस्टर लावून हे जे स्टॉक आहेत ते ॲक्च्युली गोडाऊन खाली करण्यासाठी आणि आपला स्वतःचा वाहवा मिळवण्यासाठी हे सरकारी गोडाऊन खाली करून जे सरकारी गोडाऊन आहेत त्यांचे हे प्रायव्हेट अदानी कंपनीला ती जागा देण्याचा एक त्यांचा डाव आहे. त्यामध्ये ते जनतेला ॲक्च्युली दाखवतात एक आणि प्रत्यक्षात नंतर जेव्हा लक्षात येतं जनतेच्या, आणि नोटबंदीचं उदाहरण आपल्या डोळ्यासमोर आहे, काळा पैसा वगैरे या सगळ्या गोष्टी बोलल्या गेल्या, प्रत्यक्षात किती काळा पैसा झाला, सर्वसामान्य जनता रांगेत उभी राहिली आणि यांचे सहकार क्षेत्रातले नेते मंडळीचे पैसे रातोरातमध्ये ब्लॅकचे व्हाईट झाले. फक्त सफर झाला हा सर्वसामान्य नागरिक झालेला आहे. तसंच हे पोस्टाचं जेव्हा प्रायव्हेटायझेशन होईल, जेव्हा मोलमजुरी करणारे आणि सर्वसामान्य लोकांसाठी जे एक सेव्हिंग बँक जे पोस्टाचा एक आधार आहे, जिथं एक 100% ॲश्युरिटी आहे. सध्याला प्रत्येक माणसाची सायकोलॉजी आहे की आपल्या फ्युचरमध्ये आपल्या मुलाबाळांना एक व्यवस्थित फ्युचर देण्यासाठी जे आपण जमा रक्कम करतो ती एकदम व्यवस्थित राहावी यासाठी पोस्ट ऑफिस हे सध्याचं एक व्यवस्थित साधन आहे. तर त्यावर घाला घालून ते एकदा IPPच्या नावाखाली प्रायव्हेटायझेशन झालं तर जेव्हा तुम्ही मगाशी म्हणल्याप्रमाणे जे RBIच्या ॲक्टप्रमाणे जे आहे, एखादा जर काय एकदा प्रायव्हेट बँक म्हणलं की कधी घोटाळा होईल भरोसा नाही.
सांगितलं होतं की बाबा ने आमच्याबरोबर तुम्ही संपामध्ये या. पहिलं काय म्हणलं ते नाही, आमच्या आपल्या सिस्टर इंडियन म्हणतो आपण जे त्या सिस्टर युनियन आपण सांगितलं होतं की बाबा रे, आमच्याबरोबर या. त्यांनी काय म्हटलं, आम्हाला युनियनसाठी एवढं पैसे पाहिजे. तर ठीक आहे, 33,000 पैसे पण आम्ही द्यायला तयार झालो होतो. पण यावेळेला काय म्हटलं, आम्हाला बोलवलं, मिटिंगला बोलवलं नाही. त्यावेळेला मिटिंगला बोलवलं तरी पण आलं नाही. त्याचा अर्थ काय, तुमच्या याचं ताकद नाही आहे आणि तुम्ही काम करायचं आणि आम्ही काम करणार, तुम्ही आम्ही लढून काम करून आम्ही हे करणार, तुम्ही मात्र अयोध्यापासून नागावर पिळल्यासारखं तुम्ही काम पैसे घेणार. लाज वाटायला पाहिजे तुम्हाला, तुमच्या युनियनला. एवढं तुम्हाला हिंमत असेल तर इंडिपेंडंट स्ट्राईकमध्ये या, आम्ही दाखवून देऊ आमचं काय आहे. आम्ही काय घाबरत नाही कुणाला. तुम्ही जे बोलला आम्ही त्याप्रमाणे बोलत आहे की आज एक दिवसाचा संप आपण खरोखरच सर्व कामगारांनी एकजुटीने आपण काम करत आहे. त्यामुळे का एक दिवसाचा फरक पडत असंच नाही आहे, माननीय पंतप्रधान साहेबांना पण फरक पडतोय, कारण त्यांचं उच्च जे दर्जा आहे ते सर्व देशामध्ये आहे, त्यांना पसरलेलं आहे की मोदी म्हणजे काय. तरी एवढा जरी एक दिवस बाबा तुमच्या देशामध्ये एक दिवसासाठी संप करतात, कशामुळे करतात, म्हणून त्यांना सुद्धा तिथं सुद्धा काही गोष्टी त्यांना सांगावं लागतं. त्यामुळे एक दिवस सुद्धा संप आहे ना, त्यांना फरक पडतो. लोक काय म्हणजे एक दिवस काय होणार आहे, एक दिवसासाठी सुद्धा भरपूर फरक पडत आहे. असं काय नाही की बाबा लगेच आपण एक दिवस घरी बसलो तर काय इन्कम टॅक्स सुद्धा तुमचं घेऊ शकतो. एक दिवस इन्कम टॅक्स घेतलं म्हणून समजून घ्यायचं आपण. आणि एरवी तर आमचं 5,000 10,000 इन्कम टॅक्स कट करतो, त्याच्यामध्ये एक दिवस गेलं तर काय फरक पडणार. म्हणून आपल्या सिस्टर युनियनला सांगतो की तुम्ही असं गद्दारीपणा करू नका, सर्व कामगाराबरोबर बाजू राहा. आणि सर तुमच्यामुळे सुद्धा आहे, आमच्या वैयक्तिक आमच्या मुलासाठी नाही आहे, तुमच्या मुलासाठी आहे, तुमच्या पुढच्या भविष्यासाठी आहे. म्हणून मी आवाहन करतो पुढच्या वेळेला तर असं करू नका म्हणून एवढा बोलून दोन शब्द सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
CRC आणि ICH merge करायचं, त्यामुळं मोठमोठ्या सिटीमधले ऑफिसच्या ऑफिस बंद पडतील, त्या कामगारांचे स्थलांतर होणार आणि पुढचं त्यांचं परत, कारण एवढं रुटीन बसलेलं असते, त्याला सुद्धा गदा येऊ शकतो. आणि सर्वसामान्य जनतेचा जो पैसा आहे, आजकाल तुम्ही पहा, फक्त SBI सोडून कुणावरही बँक कुणावरही विश्वास नाही सर्वसामान्य जनतेचा. तो पैसा IPBP तुम्ही वाचा, IPBP ही लिमिटेड कंपनी आहे आणि IPच्या एक्झाममध्ये पण पडलं होतं, त्याच्यामध्ये शेअर्स किती आहे, म्हणजे एखाद्या कंपनीचा सरकारचा किती आहे, ह्यांचा किती आहे, म्हणजे जवळपास ती प्रायव्हेट कंपनी आहे. आपलं सरकारचं जो हे आहे त्याच्यामध्ये टाकायचं आणि पुढं लंडनच्या दोन कंपनीला द्यायचं आणि तो सर्व जो आहे अदानी घेणार. मग आपण एक कॉर्पोरेटमध्येच कंपन्यामध्ये काम केल्यासारखं हे. मग तेव्हा सर्वसामान्यांना जनतेला सुद्धा कळून चुकेल की आज जो तुमचा पत्र आहे 5 रुपयामध्ये जे पोस्टिंग होतं तो नाही होणार, जे लेटर आहे 2.5 रुपयाचं ते सुद्धा तेवढ्यात नाही मिळणार ना, कारण बिझनेसमॅन शेवटी बिझनेस बघतो. त्यामुळे ही जी सेवा म्हणून आपली पोस्ट जे गणली जाते त्याच्यावर आघात आहे. त्यामुळं सर्वांनीच कामगार मित्र आपले सर्वांनी आता ते तुम्ही पाहिलं असेल सलमान खानचं पिक्चर, एकाने दुसऱ्याला सांगायचं, दोन तीन जणांना मदत करायचं, असं तुम्ही एकाने प्रत्येकाने तिघा तिघांना सांगितलं, पूर्ण असं जाळं जे आहे ऑल इंडियाभर पसरेल आणि आपली जी मागणी आहे थेट आदरणीय पंतप्रधान महोदयापर्यंत पोहोचेल आणि वरिष्ठापर्यंत पोहोचेल. त्यासाठीच हा देशव्यापी आपण संप पुकारलेला आहे. याच्यामध्ये 4.5 लाख पोस्टल एम्प्लॉईज भाग घेतलेले आहेत आणि केरळामध्ये वगैरे 100% पूर्ण संप आहे, इथं पण 100% संप झालेला आहे. त्यामुळं मी याच्या पुढं आदरणीय शिंदेजी यांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द मनोगत व्यक्त करावे.
इन्शुरन्स त्यांना दिलं जाईल, राहिलेल्या पैशाची शाश्वती प्रायव्हेट बँक घेणार नाही. तर मी आज इथे उपस्थित सगळ्या कामगारांना अजून एकदा आवाहन करतो की स्वतः पोस्टाचं सक्षमीकरण झालं पाहिजे आणि प्रायव्हेटायझेशन होऊ नये. आणि हे फक्त कर्मचारी म्हणून आम्ही आमच्या पगारासाठी नाही, तर आम्ही सुद्धा भारताचे नागरिक आहोत. तर आम्ही सुद्धा पगारावर काम करतोय. आमचा फ्युचरमधला पैसा हा पोस्ट ऑफिसमध्ये सेव्ह राहावा, हे सर्वसामान्य जनतेपर्यंत इथं असलेल्या सगळ्या कॉम्रेड्सनी आजपासून कामाला लागा. कारण 15 ऑगस्टला IPBचं POSBचं IPPमध्ये मर्ज करायचं असे रुमर्स आहेत, कदाचित ते करतील. त्याला एक आव्हान म्हणून आपण आज एक दिवसाचा हा संप पुकारलेला आहे. पण भविष्यात आपल्या अस्तित्वासाठी आणि आपल्या भारताच्या सर्वसामान्य जनतेच्या पैशासाठी म्हणून आपण पोस्टल कर्मचारी इथून पुढं इंडेफिनिट स्ट्राईकची जर CHQच्या लेवलनी जर आले तर सगळ्यांनी इंडेफिनिट स्ट्राईकमध्ये सुद्धा सहभाग घेऊन आपला निषेध सरकारविरोधात नोंदवावा अशी मी सगळ्यांना एक विनंती करतो. आणि
कामगार एकजुटीचा हम सब एक है, हम सब एक है. अरे आवाज दो, अरे आवाज दो, कामगार एकजुटीचा खाजगीकरण पाडा, खाजगीकरण हाणून पाडा, हम सब एक है, हम सब एक है.
तर आपले देशप्रेम जर सिद्ध होणार असेल तर मला हे वाटत नाही. जनतेसाठी ज्यावेळेस सरकार चुकीचं धोरण घेईल त्यावेळी जनतेच्या हितासाठी, जनतेच्या सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी ज्यावेळेस आपण झेंडा घेऊन आपण आपलं काय म्हणतात की एकजूट होऊन समोर येऊ, संघर्ष करू, ते खरं म्हणजे देशभक्त असेल आणि तेच खरं म्हणजे देशप्रेम असेल. फक्त झेंडा फडकवून झेंडा हातात घेऊन आमचं देशप्रेम सिद्ध होईल किंवा देशप्रेम आम्ही करतो हे आम्ही म्हणजे मला वाटत नाही की या सगळ्यातून हे सिद्ध होणार आहे. मला एवढंच म्हणायचं आहे की आज जो काही संप आहे, ही जी काही आमची मागणी आहे, यासाठी जो काही आजचा एक दिवसाचा संप आम्ही केलेला आहे, यापुढेही जर येत्या 15 ऑगस्टला जर काही खाजगीकरणाकडे पोस्टाला घेऊन जाण्याचं धोरण सरकारचं दिसत असेल तर यापेक्षा अधिक जोराने किंवा अधिक शक्तीने आम्ही पोस्टामध्ये आंदोलनामध्ये उतरू आणि आमचा संप, आम्ही आमच्या मागण्या मान्य करून घेऊ सरकारकडून. एवढंच बोलते आणि थांबते. इन्कलाब जिंदाबाद.
आपण एक लक्षात ठेवायचं, जे आले न आले ना, जे लढले ते मावळे, जे लढले ते मावळे,
जे नाही लढले ते कावळे, जे नाही लढले ते.
या कांबळे, पूजा कांबळे मॅडम, थोडक्यात.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.